Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
अंबरनाथची बैलजोडी ठरली सम्राट केसरीची मानकरी. राहुल महाडिक व सम्राट महाडिक यांची उपस्थिती. केदार नलावडे यांचे आयोजन. हजारो बैलगाडा प्रेमींची उपस्थिती. बैलगाडा शर्यतीची बंदी उठल्यानंतर प्रथमच शिराळ्यात माजी नगरसेवक व संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष केदार नलावडे यांनी सम्राट केसरी 2024 बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले होते. हजारोंच्या संख्येने बैलगाडा प्रेमींनी उपस्थिती दर्शवली. यावेळी सम्राट केसरी 2024ची मानकरी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ यांची बैलजोडी ठरली. विजेत्यांवर लाखो रुपयांच्या बक्षिसांची खैरात करण्यात आली. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुलदादा महाडिक, भाजपा शिराळा विधानसभा निवडणूक प्रमुख सम्राटबाबा महाडिक, भाजप जिल्हा उपाध्यक्ष के. डी. पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष जयराज पाटील, हिंदकेसरी संतोष वेताळ, जिल्हा परिषदचे माजी सभापती जगन्नाथ माळी, शिराळा मंडलचे अध्यक्ष हनुमंतराव पाटील, माजी सरपंच देवेंद्र पाटील, विश्वास कदम, शिवाजीराव महाडिक, उत्तमराव निकम, रुपेश चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या शर्यतीदरम्यान 7 बैलगाड्यांचे नंबर काढण्यात आले. यामध्ये द्वितीय क्रमांक वैष्णवी मोहन मदने पेठ, तिसरा क्रमांक श्रीराम मोहिते शिवाजीनगर, चौथा क्रमांक सुजित भोसले मोरगाव, पाचवा क्रमांक पैलवान दत्ताभाऊ गायकवाड वडकी, सहावा क्रमांक राजू पाटील वाटेगाव, सातवा क्रमांक जावेद मुल्ला तांबवे यांच्या बैलजोड्यांनी नंबर पटकवला. स्पर्धेदरम्यान सम्राट महाडिक यांची स्पर्धेच्या ठिकाणी एंट्री होताच प्रेक्षकांनी मैदान डोक्यावर घेतले. श्रीरामांच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी मुख्याधिकारी नितीन गाढवे, प्रतापराव पाटील, संजय गांधी योजनेचे सदस्य सरगम मुल्ला, विजय गराडे, सम्राट शिंदे, विक्रम पाटील, सुजित थोरात, चंद्रकांत पाटील, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष शुभम महाडिक, लालासाहेब तांबीट, वसंत कांबळे, वीरेंद्र पाटील, इंद्रजित खडके उपस्थित होते. या स्पर्धेचे संयोजन राहुल खबाले, सौरभ नलावडे, अमित भोसले, सचिन दिवटे, रामभाऊ जाधव, मंदार उबाळे, हारून शेख, अमित माने, वैभव इंगवले यांनी केले. केदार नलावडे यांचे नेटके नियोजन. शिराळ्याचे माजी नगरसेवक केदार नलावडे यांनी या बैलगाडा शर्यतीच्या मैदानाने अतिशय सुंदर व नेटके नियोजन केले होते. प्रेक्षकांसाठी मनोरंजनासाठी लावण्यांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यामुळे ग्रामीण भागातील हजारो बैलगाडा प्रेमींसाठी गर्दी केली होती.